तर मित्रांनो आम्ही निघालो आता कुणकेश्वरला आणि तुम्ही जर इकडून आचऱ्यावरून आलात तर मुणग्यापर्यंत यायचा, हा टर्न मारला इथून सरळ तुम्हाला कुणकेश्वरला जायला रोड मिळेल. आम्ही पोहोचलो आता भगवती मातेचं दर्शन घ्यायला. मित्रांनो आपण पोहोचलो कुणकेश्वर मंदिराजवळ. बघा इथून मंदिर किती सुंदर दिसतंय. आई शपथ, काय बांधलंय यार, काय बांधलंय. मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कोकणातला आपला आजचा किती आहे, एक दोन तीन चार पाच, पाचवा ना सहावा दिवस. अरे एक तारखेला लग्न होतं मेल्या, सहावा दिवस. आणि आज आपण चाललोय कृष्णाच्या मंदिरात, म्हणजे कृष्ण त्यांचं मंदिर आहे त्या मंदिरात जातोय. आणि तिकडून आल्यानंतर दोन ठिकाणी जायचं आपल्याला. आज आपल्याला कुणकेश्वर करायचं आहे. बघूया आपल्याला ते पॉसिबल होतंय का, पण आज काही करून कुणकेश्वरला जायचंच आहे. पण बघूया, सर्वप्रथम आपण कृष्णाचं गा त्यांचं मंदिर आहे तिकडे खाली महादेवाचं, तिकडे जाऊया. तो फुलं जमा करतोय, <laughs> फुलवाली आमची फुलं जमा करतोय. मस्त फुलं जमा करून मंदिरात जाऊया. चला सावकाश. वा मंदिर मस्त आहे. मागच्या आलेलं तेव्हा पण होता बस ना. हे घे फोटो. काय करायचं,
कुठे बघूया तुम्ही कुठे लावायला भेटतं गावात.
कसला आहे? शंकराचा आहे, महादेवाचा आहे.
माझं.
वा सिम्पल शॉट. हे मस्त वाटत असेल तिथं पावसाळ्यात. ब्रिजवर यायचं आहे मला, मागच्या पण बोललो मी, जमलं नाही, यायला लागेल पावसाळ्यात एकदा. छान वाटते, छान. चला देवपूजा करू द्यायला, आपण जरा आराम घेऊया. मित्रांनो आपली देवपूजा झाली आहे. कृष्णाने छानपैकी सगळे देवांना फुल वाहून महादेवाची पूजा केलेली आहे. तर आपण बाहेर निघूया आणि घरी जाऊया, कारण घरून आपल्याला परत सत्यमदादाच्या घरी जायचं आणि तिकडून मग कुणकेश्वरला जायचं. आणि कालचा व्हिडिओ एवढा मोठा होता की स्टोरेज माप भरला आहे माझा. आता पहिले वायफाय जाऊन त्या पोरांना त्यांचे व्हिडिओ पाठवतो, म्हणजे स्टोरेज थोडा हलका होईल. चला तर मित्रांनो आम्ही निघालो आता कुणकेश्वरला. बाकी जेवढी सगळी फॅमिली होती सगळे आता मुंबईला गेलेत. फक्त मी, कृष्णा, ताई, बाबू, काकी आणि इथे राहणारे जेवढे तेवढेच राहिलेत. तर आम्ही उद्याचा दिवस इथं मुक्काम करावा लागणार, कारण उद्या निवडणूक आहे. सो निवडणूकमुळे आपल्याला कुठे जायला मिळणार नाही, कारण चेकपोस्ट भरपूर असेल कोकणात, म्हणजे कोकणातला उद्या निवडणूक आहे, तेव्हा आपल्याला निघता येणार नाही. आपण परवा निघणार आहोत. उद्या आपण कुठे शूट करू की नाही माहीत नाही, पण आजचा इम्पॉर्टंट आहे. चला आम्ही पोचलो आता आचऱ्याला, म्हणजे आचरा चौक आहे, आचरा बीच पुढे आहे. इथं मच्छी मार्केट आहे. आम्ही मागच्या इथं मच्छी घालवतो, तर मला आठवतं इथं ए टी एम आहे, म्हणून कृष्णा बोललो थांब इथं ए टी एम आहे. तोपर्यंत आम्ही सध्या उसाचा रस पितो. नंतर इथून खाली जायचं आहे. इथून मग सरळ मुंगे मुंगेवरून लेफ्ट मारला की आपल्याला जायचं आहे कुणकेश्वरला. हो मित्रांनो, ते बघा एक आमच्या गौरवचं मा म्हणजे कृष्णाच्या मामाचं गाव आहे, गौरवचं गाव आहे. आणि तुम्ही जर इकडून आचऱ्यावरून आलात तर मुणग्यापर्यंत यायचा, हा टर्न मारला इथून सरळ तुम्हाला कुणकेश्वरला जायला रोड मिळेल.
सरळ म्हणजे इथून भगवती मंदिर पाहायला भेटणार.
हा
भगवती माता दर्शन घ्यायचा, तिथून पुढे जायचं.
हा ओके. आता इथं पुढे भगवती मंदिर लागेल, आपल्याला त्या देवीचं दर्शन घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला पुढे कुणकेश्वरला जायचंय. भाई ते सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे माहिती मित्रांनो मुणग्याची, म्हणजे कृष्णाच्या मामाचं गाव एवढं चांगलं आहे ना, दहा मिनिटं बाहेर म्हणजे दहा मिनिटं चाललं की बीच येतो. वा, असं म्हणजे घराला नुसतं समुद्राचा आवाज येत असतो, एक नंबर फील येतो तिकडे. कधीतरी जाऊ आपण गणपतीत वगैरे एकदा जाऊच, पण आता सध्या आपण कुणकेश्वरला जाऊया. आम्ही पोहोचलो आता भगवती मातेचं दर्शन घ्यायला. श्री देवी भगवती मंदिर मुणगे यांची जत्रा खूप चांगली असते. ओटी घेतली मस्त.
ही आमच्या आईची कुलदेवी.
हा काकीची कुळदेवी आहे. हो किती मंदिर मस्त आहे मित्रांनो. व्हिडिओ काढायला भेटेल की नाही माहित नाही. <laughs> चला मित्रांनो, मंदिराच्या मागे आहे ना मस्त आताला हातपाय धुवायला जागा आहे, तिथं हातपाय धुवा आणि मग हातपाय दर्शनाला जा, कारण आपण कुठून आलो असतो कुठून नाही, तर देवाला स्पर्श करण्याआधी हातपाय धुणं गरजेचं आहे. तर चला आपण आतमध्ये दर्शन घेऊया.
दुरीवर उद्या तुझ्या सेवेत करू आणि काळपुरी आनंदाच्या दिवसा दिवशी हय तुझ्या भेटी गाठीसाठी इलासा आणि भेटी गाठीची भोती घर कुटुंबाच्या रखवालीची भोती त्यांना नारळान तुझ्यावर भरलेली असा ते तू मान्य करून घे. तुझी त्याच्या गावच्या आकाराची नववर्षाची वाडा वडलाची तेथे गाव मर्यादेची मावळे वशिराची रखवाली जोडून काही जरी मर्यादी आज त्या लेकरांच्या घर कुटुंबाच्या पाठी किंवा त्या मुलांच्या पाठी काय कुणाची करणी कर्तबदारी तुले पीडा असली किंवा काय इतर भानगडी असले तरी ते भानगडी तू मर्यादीन बाजू करू आणि जशी रखवाली जोडलं तशी रखवाली जोड करून त्या लेकरांच्या घर कुटुंबांका सुखी करू, नोकरी धंद्यात बळकट देव कर. तुझ्या बळावर ते लेकरा जिका राखणार.
गाडी घोडा वाहन घेऊन प्रवास करती ते त्यांच्या हातापावी सांभाळ करून पुढे जी काय त्यांच्या मनात इच्छा भावना असा तेवढी परिपूर्ण करून देऊन तुझा आशीर्वाद दी आणि भेटीगाठीची घोटी तुझी भरल्या ती पावन करून घे.
आपलं दर्शन झालं आहे. आता आपण ह्या मार्गेच कुणकेश्वरला जाणार आहोत. आणि मित्रांनो आपण तो स्पॉट सुद्धा बघणार आहोत जो आपण नेहमी रील मार्फत काही कोकणातले रील्स असतात त्यामध्ये बघ. चला आईला नमस्कार करूया आणि पुढे जाऊया. मित्रांनो आपण पोहोचलोय कुणकेश्वर कुणकेश्वर मंदिराजवळ. तुम्ही बघू शकता आणि समुद्र कसला खवळलाय, आई शपथ, खतरनाक जबरदस्त वाटतंय मित्रांनो. चला आपण पुढे जाऊया थोडं. वाह. आणि मित्रांनो मी तुम्हाला जो टर्न सांगत होतो तो टर्न वर आहे, म्हणजे तो तिकडून वर उतरताना आहे. आपल्या त्या रस्त्याने जायला जायलाच लागणार, आपल्या रील बनवायचे. काय यार मस्त, एकदम एकदम मी पाया पडले ना की समुद्रावर येऊन तडफडतोय की ना बघा. एक छान रील बनवतो बघा. पोचलोय कुणकेश्वर मंदिराच्या आतमध्ये आणि गर्दी थोडीशी आहेच. आपल्या आतमध्ये व्हिडिओ काढायला भेटणार, आपण पाया पडून येऊया माहिती आहे. मित्रांनो आपलं दर्शन झालेलं आहे. आपण आता जाऊया समुद्रावर, कारण तिकडे गेलो नाही तर माझं प्रेम अधुरं राहील. वा, सूर्यास्ताची वेळ झाली आहे, छान व्हिडिओ येणार आता. मित्रांनो एक इथं निर्देशन दिलं आहेत की समुद्रकिनारी समुद्रकिनारी ओहोटी वेळी दगडांवरती असणाऱ्या पांडवकालीन शिवलिंगाचे दर्शन घेता येते. म्हणजे ओहोटी असते तेव्हा शिवलिंगाचे दर्शन द्या, जे पांडवकालीन आहे.
कोटी असते ना तेव्हा इथं शिवलिंग भेट शिवलिंग भेटतात. आणि इथं खूप जुने जुने आहेत ते आणि दिसतात ते.
हो मित्रांनो इथं खूप मंदिर आहेत. कुणकेश्वर आहे, मागे एक देवीचं मंदिर आहे, इथं दोन मंदिरं आहेत, अजून एक मंदिर आहे, हे मंडलिक मंदिर आहे, बाजूला नारायण मंदिर आहे आणि तिकडे नाव नाही वाचलं मी, गणपती मंदिर आहे. असे जवळपास दोन पाच सात पाच सहा आणि सात सात मंदिर आहेत. एक मांडलिक मंदिर आहे, देव नारायण मंदिर. आता मित्रांनो आपण आता बीचवर आलोय आणि लाटा बघू शकताय कसल्या मोठ्या मोठ्या येत आहेत. असं वाटतंय ना आम्हाला आतमध्ये घेऊन जाईल. तू गळा भेट करायला येतेस पण मी तुला लांब पाठवतो. माफ कर, माफ कर. लाट म्हणजे काय, एक सखी ती तुम्हाला गळा भेट करायला येते पण तुम्ही तिला लांब लांब पाठवता. <laughs> मध्ये कसल्या लाटा येत आहेत. कॅमेरा असताना मस्त फोटो आला असतो माहितीये का. हे बघ, ही जी लाट दिसते ना याचा फोटो कसला भारी येईल. क्लास. मित्रांनो आपण आता निघूया घरी. मस्त आपण बीचवर एन्जॉय केला. तिथं आम्ही शेवपुरी खाल्ली. आम्हाला वाटलं वीस वीस पंचवीस रुपये असेल, पण पन्नास पन्नास रुपये झाले.
अजून एक आहे मंदिर आपलं
अजून एक मंदिर फिरायचं आम्हाला त्या अगोदर. हा हो भाई, भेळ मस्त होती.
बोलतो
चला आता निघूया आपण घरी. आपल्याला वर जाऊन परत एक शॉट पण घ्यायचा आहे क्लिअरवाला. चला.
एक मंदिर अजून आहे.
हा मिठबावचं रामेश्वर मंदिर आपल्याला त्यात पाय पडायला पण जायचं. तर चला आपल्याला उशीर न करता हा मिठबावचं. चला मित्रांनो आम्ही पोहोचलो आता रामेश्वर मंदिराजवळ. हे चल कृष्णा मिठबावचं. वाह किती सुंदर मंदिर आहे. वाह, बाहेरून जेवढं बाहेर बाहेरून जेवढं सुंदर त्यापेक्षा आतमधून अजून सुंदर दिसत असणार एवढं नक्की. पण आपल्याला माहित नाही आतमध्ये व्हिडिओ काढायला मिळेल की नाही. चला आतमध्ये जाऊया. पॅन्ट पूर्ण रेती घुसली पायात. ठेव इथं चष्मा. कोण येणार नाही ना? कोण नेता? आपण तिकडून आलो मेल्या, जिथून निघायचं तिथून आलो. खूप छान मंदिर आहे मित्रांनो. आतमध्ये मध्ये शिवलिंग आहे, मस्त आहे, एक नंबर. हो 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 काय बनवलंय. क्लास क्लास. हम्म हा ते मस्त वाटतं समोरचं. हे बघा समोरचं <laughs> मंदिराचा परिसर पण एकदम सुंदर आहे. एक छानसा फोटो घेतो मंदिराचा, म्हणजे आपण निघायला मोकळे होऊ. बघा इथून मंदिर किती सुंदर दिसतंय. आई शपथ, काय बांधलंय यार, काय बांधलंय.
काम केलं.
कडक काम केलंय. ज्याने काम केलंय ना खरंच तुम्हाला सलाम. म्हणजे साऊथला अशी मंदिर असतात ना काही काही, साऊथला साव कलर काम पण एक नंबर झालेत.
कलर कलर काम कलर काम एक नंबर.
एक नंबर. आम्हाला ज्याने सजेशन केलं, तुम्हाला पण मी तेच सजेशन करेल की तुम्ही जर कुणकेश्वरला येत असाल तर कणकवली मार्गे तुम्ही मुणगेला या, भव भगवत हां भगवती मातेचं दर्शन करा, मग रामेश्वरचं दर्शन करा आणि सरळ कुणकेश्वरला जा.
भगवतीचं दर्शन करा पहिला.
म्हणजे तुमचे तीन स्पॉट खूप चांगले होतील. आणि नंतर मग तुम्ही संध्याकाळी बीचवर मजा करून तुम्ही दुसऱ्या दिवशी कुठेही जाऊ शकता. तिथं स्टे करता येतील तुम्हाला, तर तिकडे स्टे करा. पण खरंच या मंदिराला नक्की भेट द्या. तर चला आपण आता रामराम करूया आणि घरच्या वाटेला लावूया. मित्रांनो, घरी आलोय, फ्रेश झालो, छान जेवलो. आता मस्त पिटी भात होता. आणि आता आपल्याला डिसिजन घ्यायचा आहे की उद्या नक्की ब्लॉग बनवायचा की नाही, कारण आपल्याकडे स्टोरेज काही नाही आहे. आधीचाच स्टोरेज कमी करण्यासाठी आपल्याला आधीच्या व्हिडिओ एडिट करून सेव्ह करावं लागतील, त्याशिवाय पर्याय नाही आहे. आता मेन इम्पॉर्टंट थिंग काय आहे की उद्या आपण जाणार नाही मुंबईला, आपण परवा जाणार. तर उद्या आपण रेस्ट घेऊया, आपण काही न करूया. जमलं तर उद्या व्हिडिओ बनवू, पण जातानाचा व्हिडिओ नक्की बनणार आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good night.